Parbhani येथील गणपती चौकात गुरुवार रोजी 3105 कुंडांचा महागायत्री महायज्ञांचा मुख्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांच्या शुभहस्ते मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. या कार्यक्रमात परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांची विशेष उपस्थिती होती आणि प्रमुख अतिथी म्हणून असोलेकर महाराज, बाळू गुरु, हबप बालासाहेब मोहिते, माजी खासदार तुकाराम बापू रेंगे पाटील, आनंद भरोसे, भगवान वाघमारे, ॲडव्होकेट किरण दैठणकर, भगवानराव खोडके, ॲडव्होकेट ओंकार हरिभाऊ गोरे, सुप्रिया कुलकर्णी, आनंद निरूपणे, अथर्व शिंदे, संजय महाजन, स्वाती कुलकर्णी, शांताबाई जैन, सुरेश कुलकर्णी निरथुडकर गुरु, भजनी मंडळ अध्यक्ष मधुकरराव देशमुख, काशीनाथ राऊत, वसेकर, सुभाषजी धूत आदी मान्यवर उपस्थित होते. व तसेच परभणी ग्रामीणमध्ये कुंभकर्ण टाकळी येथे 22 डिसेंबर रोजी 3105 कुंडांचा महागायत्री महायज्ञ सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात उपस्थित राहण्याचे आवाहन परमपूज्य गुरुदेव वचन माऊली, माजी खासदार तुकाराम बापू रेंगे पाटील, ॲडव्होकेट लीना चिलवंत, अशोक चव्हाण आदींनी केले. या कार्यक्रमाला यशस्वीतेसाठी सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समितीच्या वतीने परिश्रम घेण्यात आले आहे.
हे एक दैवी कार्य आहे. समाजामध्ये सध्या चारित्रिक, मानसिक, भावनिक, वैचारिक, शारीरिक आणि आर्थिक सगळे प्रदूषण झालेले आहेत. ते दूर होणं जरुरीच आहे. यज्ञ केल्यावर पाऊस पडतो असं ग्रंथ, धर्म आणि संत सांगत आलेले आहेत. व्यवस्थितरित्या वेळेवर पाऊस पडणे हाही त्यातला एक हेतू आहे. तो एक दृष्टिकोन आहे. आणि हा सोहळा हा फार मोठ्या प्रमाणात आहे. सर्व भाविक एकत्र झालेले आहेत. माता गायत्रीचे आपण हिंदू धर्माचे आहोत, त्यामुळे संपूर्ण या देवी देवतांना हिंदू धर्मातल्या सगळ्यांचीच मान्यता आहे. आणि यज्ञात एक वैशिष्ट्य महत्त्वाचं असं आहे की गेलेली सत्ता परत येते आणि 100 यज्ञाच्या पुढे झाले तर देव भिक्षुक म्हणून दारात येऊन उभा राहतो. मग एवढं सामर्थ्य यज्ञात आहे असं ग्रंथांनी संतांनी सांगितलं आहे. मागाशी सांगितलं की प्रभू रामचंद्रासाठी ज्या वडिलांनी प्राण अर्पण केले त्यांना सुद्धा यज्ञाच्या संरक्षणासाठी प्रभू रामचंद्रांना पाठवलं. दुसऱ्या जन्मामध्ये ज्या वेळेला इंद्रावरती संकट आलं, इंद्रपद जाण्याची वेळ आली, त्यावेळेला बटुक रूपात परत ते विष्णू अवतार कृष्णाच्या रूपात भिक्षुक म्हणून राक्षसाच्या दारात आले. तर हे ऐन वेळेला जसं आपण एखादा ऑक्सिजन म्हणतो किंवा व्हेंटिलेटर म्हणतो, तशा शक्ती प्रदान करण्याची क्षमता यज्ञात आहे.
त्याचा लाभ सगळ्या लोकांना आपल्याला व्हावा. मानव जन्म दुर्लभ आहे, अशा घटना घडत राहाव्या. आता थोडं पुढं हे सांगायचे की बाकीचे धर्म ज्या नावाखाली स्वतःचा धर्म टिकवण्यासाठी जीव देत आहेत, आज हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. मांसाहार उपास सोडताय हा विचार केला पाहिजे. ते जर स्वतःचा जीव धर्मासाठी देतात तर आपण एकवटून हे कार्य का करू नये, अशी आमची साधी सोपी हे आव्हान करणार हा यज्ञ हा होणार आहे. जे जे व्यक्ती पुढे आलेले आहेत, अनुभवी आहेत, मागच्या यज्ञामध्ये ते सगळे होतात, त्यांच्या हाकेला सगळे ओ देतात, सगळे एकवटून जवळ आलेले आहेत. त्यांनी आपसातील मतभेद दूर करून एकमताने पुढं व्हावं, एक रहेंगे एक राहण्यास पुढं व्हावं, स्वतःला विसर्जित करण्याची तयारी ठेवावी. ज्याच्यात मानसिक आहे, ज्याच्यात आर्थिक आहे, ज्याच्यात कष्टाची ताकद आहे, नाही जमलं तर घरी बसल्या बसल्या जप करून परमेश्वराला प्रार्थना करून हे कार्य सफल हो, ही एक अपेक्षा आहे.
प्रभावती नगरीमध्ये सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे सर्व गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या नेतृत्वाखाली परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथे सर्वात्मक गुरुदेव परिवाराचा कायमस्वरूपी आश्रम होणार आहे. या आश्रमामधून भविष्यामध्ये ज्ञानदान, अन्नदान आणि समाज उपयोगी सर्व कार्य, लोकोपयोगी सामाजिक कार्य या आश्रमाच्या माध्यमातून भविष्यात होणार आहे. या आश्रमाची उभारणी करण्यासाठी यज्ञ करून या जमिनीचं पूजन व्हावं,
उंच आहे ना माग पुढं उभं राहा.
जमीन पवित्र व्हावी. परभणी जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण प्राणी मात्राच्या कल्याणासाठी हा यज्ञ संकल्प या ठिकाणी केलेला आहे आणि यासाठी सर्व जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी, जिल्ह्यातील सर्व धार्मिक नागरिकांनी, सर्वांनी, सर्व भाविकांनी आपापले सर्व मतभेद बाजूला ठेवून एक दिलाने एकजुटीनं या कामात सर्वांनी वाहून घ्यावं असे मी सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
मागच्या बाजूने उभं राहा.